shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. संपूर्ण देशात नवरात्र उत्सव हा अगदी आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्र उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित केला जातो. नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून सुरू होणाऱ्या नवरात्र काळात शरद ऋतू असल्याने या नवरात्रात शारदीय नवरात्र सुद्धा म्हटले जाते. नवरात्र या शब्दाचा अर्थ नऊ रात्री असा होतो. या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आराधना केली जात असल्यामुळे त्यांना विशेष महत्त्व आहे. ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. नवरात्र उत्सव आपण नऊ दिवस साजरा करतो आणि त्यानंतर दहाव्या दिवशी विजयादशमी अर्थात दसरा साजरा केला जातो. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक दिवशी देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. उद्या तीन ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाणार आहे. तसेच या दिवशी काही महत्त्वाचे उपाय सुद्धा करण्यासाठी सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन रात्रंदिवस प्रगती होत जाईल. घरातील संपूर्ण गरिबी ही नष्ट होऊन कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केला जातो. उद्याच्या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार हा दिवस भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो आणि याच दिवशी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या दिवशी शारदीय navratripahiladivas आहे आणि या दिवशीचा रंग असणार आहे पिवळा. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत.
आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उद्या तुम्हाला करायचा आहे. संपूर्ण दिवसामध्ये हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय जर आपण उद्या आपल्या घरात केला तर भगवती आईचा आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. घरात जर आलेला पैसा टिकत नसेल, सतत आर्थिक अडचणी येत असेल तर हा उपाय केल्याने रात्रंदिवस आपल्या घराची प्रगती ही होत जाईल. तसेच हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर तुमच्या घरातील अनेक अडचणी दूर होतील. मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. घरात भांडणे, क्लेश, कलह, आजारपण यासारखे दोष असेल तर ते सुद्धा नक्कीच दूर होतील. उद्या आपल्या सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे आहेत, स्नान करायचे आहेत, स्वच्छ पिवळ्या रंगाचे कपडे हे तुम्हाला परिधान करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे कपडे तुमच्याकडे नसेल तर इतर कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करा, परंतु चुकूनही तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाहीत. यानंतर ना आपली देवपूजा करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अशा प्रसन्न वातावरणामध्ये जर आपण उपाय जर केले तर आपण जे उपाय करतो त्यांना देवी देवतांचे आशीर्वाद हे मिळत असतात आणि त्या उपायांचं शीघ्रफळ प्राप्त होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि थोडासा तुम्हाला गूळ टाकायचा आहे. आणि यानंतर हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. अगरबत्ती धूप तुम्हाला तिथे ओवाळून घ्यायचे आहेत. तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे. अकरा प्रदक्षिणा करून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि मनोभावे माता तुळशीला, माता लक्ष्मीला तुमच्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी असेल, संपत्ती टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल तर ती प्रगती होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत आणि असा छोटासा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. यानंतर ना संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून सायंकाळी आपल्याला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला तुम्हाला तांदळाचं किंवा फुलाचं आसन द्यायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये एक लवंग तुम्हाला हा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला टाकायचा आहे आणि असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रयत्न करूनही तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे.
आणि यानंतर तुमच्या घराजवळ जिथे कुठे केळीचं झाड असेल त्या केळीच्या झाडापाशी जाऊन तुम्हाला हे जल त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या वृक्षाला तुम्हाला पाच प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि प्रदक्षिणा करून त्या वृक्षापाशी बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. तर पहा, या केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णू हे वास करत असतात आणि अशा पवित्र दिवशी जर आपण यांची मनोभावे अशी पूजा सेवा जर केली तर ते नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि जिथे भगवान श्रीहरी विष्णूंची आपण पूजा करतो तिथे माता लक्ष्मीसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होते. म्हणून असा हा एक उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सतत गरिबी असेल, दरिद्री असेल, संपत्ती वाढत नसेल, संपत्ती सतत कमी होत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला पिवळे करायचे आहेत आणि उद्याच्या दिवशी तुम्हाला हे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. चिमणी असेल, कावळा असेल, पारव असेल, पोपट असेल, कुठल्याही पक्ष्यांना तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर ते खायला ठेवायचे आहेत. अशाने काय होतं की पहा, जेव्हा हे पक्षी ते धान्य खात असतात तेव्हा ते आपल्याला खूप चांगले आशीर्वाद देत असतात. यामुळे आपल्या मागची इडापिडा जी आहे तर ती निघून जात असते आणि असं धान्य पक्ष्यांना खाऊ घातल्याने आपल्या कुंडलीमधला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असते. आणि म्हणून तुम्हाला हा एक उपायसुद्धा उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.